अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामी भक्त हो, Eshwar Savli या आपल्या हक्काच्या चॅनलमध्ये तुम्हा सर्व स्वामी भक्तांचे मनापासून स्वागत आहे. भक्त हो, आज पुन्हा एकदा मी तुमच्यासाठी नवीन स्वामी संदेश घेऊन आलेला आहे. आजचा स्वामी संदेश शेवटपर्यंत आवर्जून ऐका. तुम्हालाही गुरुबळ मजबूत करायचा असेल, गुरूंचा आशीर्वाद हवा असेल तर एक छोटंसं काम करा. तुमच्यासमोर दोन अंक दिसत आहेत. या दोन अंकापैकी एका अंकाची आपल्याला आज निवड करायची आहे आणि स्वामी संदेश काय आहे ते जाणून देखील घ्यायचं आहे. मग हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत आवर्जून ऐकायचाच आहे. स्वामी भक्त हो, स्वामी संदेश ऐकल्यानंतर त्याचं पालन करण्याचा मात्र पुरेपूर प्रयत्न देखील तसाच करायचा आहे. आणि हो, अगदी तशाच पद्धतीने जर आपण आपलं आयुष्य जगण्याचा प्रयत्न केला तर निश्चितच स्वामींची कृपा आपल्यावर होते आणि स्वामींचा कृपा आशीर्वाद कायमस्वरूपी आपल्या पाठीशी राहतो. तर स्वामी भक्त हो, तुम्ही तुमच्यासाठीचा एक अंक निवडला असेलच अशी मी आशा करते आणि आजचा हा संदेश काय आहे तेही सांगते. तर बघा, ज्यांनी 444 हा अंक निवडला आहे त्यांना स्वामी महाराज काय सांगतायत ते आता आपण पुढीलप्रमाणे पाहूयात. स्वामी महाराज अशा प्रत्येक भक्ताला सांगतात, अरे भूतकाळाचा जर तू विचार केला तर तुझ्या डोळ्यामध्ये फक्त आणि फक्त पाणी येईल आणि भविष्याची जर तू चिंता करू लागला तर तुझ्यासमोर फक्त आणि फक्त समस्याच तुला दिसू लागतील आणि एक एक करून अडचणी तुझ्यासमोर उभ्या राहतील. पण जर तू वर्तमानात जगण्याचा प्रयत्न केला ना तर आज जे तुझ्याकडे आहे त्याचा विचार करून तुला आनंदाची प्राप्ती नक्कीच होईल. म्हणून तुला सांगतोय, अरे भूतकाळाचा विचार करू नको. आता भूतकाळ बदलणं तुझ्या हातात नाही. भूतकाळ बदलणं हे कोणाच्याही हातात नसतं. पण त्या भूतकाळात घडून गेलेल्या चुका तू पुन्हा पुन्हा करू नको आणि जे काही तुझ्या बाबतीत भूतकाळात चांगलं घडलं आहे ते सदैव लक्षात ठेव आणि ज्या चुका झाल्या आहेत त्यातून एक धडा घे, एक शिकवण घे आणि एक अनुभव घेऊन तू पुढे चालत राहा. भविष्याचा देखील अतिविचार करू नको. भविष्याचा विचार करावा लागतो हे सगळं ठीक आहे रे, पण त्या भविष्याचा विचार करता करता तू जर आजचा वर्तमान जगत नसेल तर काहीही उपयोग नाही. अरे लोक सांगतात की पैसे जमा करून ठेवा जेणेकरून भविष्यात अडचणी आली तर उपयोगात येतील. पैसे जमा करून ठेवा जेणेकरून भविष्यात अडचणी आली, समस्या आल्या तर ते उपयोगात येतील. पण आम्ही तुला सांगतो, तू सातत्याने आमचं नाम जपत राहा.
भविष्यात तुझ्यावर अडचण येणारच नाही, भविष्यात तुला समस्यांचा सामना करावा लागणारच नाही आणि आलीच एखादी समस्या तरीही तुला काळजी करावी लागणार नाही, कारण तुझी ही स्वामी माऊली तुझ्यासोबत नेहमी राहणार आहे आणि तुला प्रत्येक संकटातून, प्रत्येक समस्येतून बाहेर काढण्याचं काम देखील ही माऊलीच करणार आहे. म्हणून चिंता सोड आणि आमचं चिंतन कर, मनन कर, आमचं नामस्मरण कर. तुझ्या चिंतेची चिता पेटवण्याचं काम आम्हीच करणार आहोत. अरे आमची भेट घडण्यासाठीची जी माध्यम आणि आम्हाला भेटल्यानंतर आमच्या सतत संपर्कात राहण्याचं माध्यम म्हणजे काय आहे तर ते नामस्मरण आहे. नामस्मरण करता करता जो मेहनत घेतो, कष्ट करतो, त्याच्या कष्टाला न्याय देण्याचे काम आम्ही करत असतो. अरे आम्हाला शोधण्यासाठी इकडे तिकडे धावू नकोस. श्रद्धा असेल तर सृष्टीतल्या प्रत्येक गोष्टीत आम्ही तुला दिसेल, आम्ही तुला दिसतो. श्रद्धेने आणि आत्मीयतेने आम्हाला साद घालून पहा, आम्ही तुझ्यासाठी नक्कीच धावून येऊ. हे तुझं जीवन जे आहे ना, ते जीवन म्हणजे एक प्रवासच आहे आणि हा प्रवास करत असताना तू जर एकट्यानेच करायचा ठरवलं ना तर हा प्रवास तुला खूप लांबचा वाटेल. पण हाच प्रवास जर का तू आमच्या सोबतीने करायचा ठरवला तर हे आयुष्य कधी हसत खेळत पुढे जाईल तुझ्या हे लक्षात देखील येणार नाही आणि हा प्रवास तुझ्यासाठी सुखाचा प्रत्येक क्षण घेऊन येईल. म्हणून आम्हाला सोबतीला घे. अरे जीवनातील अडचणींना स्वीकारून त्यातही समाधान शोधावं लागतं. हाच खऱ्या अर्थाने आनंद आहे. हे तुझ्या मनाशी तू कोरून ठेव. तू जर कोणाचं वाईट केलं नाही ना, मग झालं तर आमच्या दरबारात सगळ्याच कर्माचा हिशोब होत असतो. वेळ सगळ्यांचीच बदलत असते. तू फक्त आमच्यावर निष्ठा ठेव आणि प्रामाणिक राहा. अरे तुझ्या आमच्यावरचा विश्वास आणि तुझी प्रामाणिक धडपड, परिश्रम पाहून आम्हाला तुझ्या मदतीसाठी यावंच लागतं आणि तुला सांगावंच लागतं की बाळ तू भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी सदैव आहे. बाळ तू भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी अखंड उभा आहे. स्वामी भक्त हो, आता ज्यांनी पुढचा अंक म्हणजे 777 हा अंक ज्यांनी निवडला आहे त्यांच्यासाठी स्वामी महाराज काय सांगताहेत ते आता आपण पुढीलप्रमाणे पाहूया. स्वामी महाराज अशा भक्तांना सांगताहेत, अरे आम्ही फक्त पूजा अर्चनेनेच प्रसन्न होत नाही, तर आम्हाला प्रसन्न करून घेण्यासाठी तुझे कर्म चांगले असावे लागतात, मन हे शुद्ध असावं लागतं, मनात शांती आणि निस्वार्थ भावना ठेवली तरच आमचं दर्शन लाभतं. स्वामी भक्त हो, पुढे स्वामी सांगत आहेत, बाह्य स्वरूपाची सेवा करण्यापेक्षा अंतर्मनापासून आमची भक्ती कर, आम्ही तुझ्यासाठी सदैव धावत येऊ. शेवटी कर्मयोग ही भक्तियोगाच्या दोन पावले पुढे नेहमी असते, हे कायम लक्षात ठेव. केवळ आमचा आधार घेऊन जर तू रडत बसला तर आम्ही तुझ्यासाठी काहीही करू शकत नाही, कारण आमची कृपा त्याच्यावरच होते जो स्वतःची मदत करतो आणि स्वतःसाठी मेहनत घेतो. म्हणून तुला जे मिळवायचं आहे, जे कमवायचं आहे त्यासाठी मेहनत करण्याची तयारी ठेव, कष्ट घेण्याची तयारी ठेव. जेव्हा तू कष्ट घेतो, मेहनत घेतो, तेव्हाच खऱ्या अर्थाने आम्ही देखील तुझी मदत करू इच्छितो. देरे हरी खाटल्यावरी असे कुठेही होत नाही, म्हणून कष्ट हे तुला करावेच लागणार आहे. कर्माचे भोग हे तुला भोगावेच लागणार आहे. पण त्यातही जर तू आमचं नाम जपलं आणि आम्हाला सोबतीला घेतलं तर बघ तुझा प्रत्येक निर्णय हा योग्य कसा सिद्ध करायचा हे आम्ही बघून घेऊ. ज्याप्रमाणे चंद्र ताऱ्यांची साथ कधीही सोडत नाही, अगदी त्याचप्रमाणे आम्ही देखील आमच्या भक्तांची साथ कधीही सोडत नाही. तुझ्या प्रत्येक संकटात आम्ही तुला साथ देणार आहोत आणि त्या संकटातून, त्या खडतर प्रवासातून आम्ही तुला बाहेरही काढणार आहोत. अरे देवाला देवपण घेण्यासाठी देखील टाकीचे घाव सोसावे लागतात, कापसाला चरख्यावर जाऊन धागा बनावं लागतं, सोन्याला त्या स्वतःची गुणवत्ता सिद्ध करण्यासाठी जळावं लागतं, चंदनाला देखील घासून पाहावं लागतं. आणि तू तर एक मनुष्य आहे, तुला देखील अडथळ्यांना सामोरे जावंच लागणार आणि थोडासा त्रास हा देखील सहन करावाच लागणार. म्हणून तुला असं वाटू देऊ नको की तू आमची सेवा करतो तो म्हणजे तुझ्या वाट्याला कुठलंही दुःखच येणार नाही. सेवा कर पण दुःख येणार नाही हा जो गैरसमज तुझ्या मनात आहे तो अगोदर काढून टाक. कारण सुख आणि दुःख या दोन गोष्टी प्रत्येकाला लावलेल्या आहे. वेळेनुसार कर्मानुसार त्याच्या त्याच्या वाटेला त्या येणारच आहेत. फक्त त्यांचा स्वीकार आनंदाने कर, हसत मुखाने कर आणि प्रत्येक परिस्थितीला सामोरे जाण्यासाठी स्वतःच्या मनाची तयारी ठेव. जेव्हा तुझ्या स्वतःच्या मनाची तयारी तू करतो ना, तेव्हा तुझी मदत करण्यासाठी आम्ही देखील असतो. तुझ्या हात धरतो, तुला मदत करतो आणि तुला एकच सांगतो, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. भिवू नकोस बाळ, मी तुझ्या सदैव पाठीशी आहे. तर स्वामी भक्त हो, आजचा हा स्वामी संदेश तुम्ही खूप मन लावून ऐकला असेल अशी मी आशा व्यक्त करते. आणि आणखीन एक सांगायचं म्हणजे तुम्ही आजचा कोणता स्वामी अंक निवडला होता हे मला नक्कीच कमेंट करून कळवा बरं का. आणि तुमच्यासाठीचा जो स्वामी संदेश होता तो ऐकून तुम्हाला काय वाटले, तुम्हाला कसे वाटले हे देखील नक्कीच कळवा. असेच नवनवीन स्वामी संदेश जाणून घेण्यासाठी तुम्हाला जर आपले व्हिडिओ खरंच आवडत असतील तर आपल्या Eshwar Savli या स्वामीमय चॅनेलला नक्कीच जाता जाता सबस्क्राईब करा आणि पुढे शेअर देखील करा, जेणेकरून नवनवीन आपले स्वामी संदेश सगळ्या स्वामी भक्तांपर्यंत लवकरात लवकर नक्कीच पोहोचतील. पुन्हा भेटूया नवीन स्वामी संदेश घेऊन.
तोपर्यंत स्वस्थ रहा, मस्त रहा आणि आपले स्वामी संदेश नेहमी ऐकत रहा. सर्वांना धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.